नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि हसत राहा. चला आज आपण बनवूया पौष्टिक अशी मटकीची भाजी. ही भाजी करायला खूप सोपी आहे. बघा, मी कढईत तेल टाकलं आहे, थोडीशी राई टाकली आहे, थोडेसे जिरे टाकले आहेत आणि आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेले तीन कांदे आणि दोन टॅमॅटो घालणार आहे. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता पण घातलेला आहे. कांदा आणि टॅमॅटो मी आधीच बारीक असा कट करून घेतलेला आहे. मटकीच्या भाजीला कांदा घातला ना खूप छान चव येते. बघा, आता मी कढईमध्ये कांदा घालत आहे. कांदा थोडा वेळ सोनेरी रंगाचा होऊपर्यंत परतून घेत आहे. कांदा छान सोनेरी रंगाचा परतल्यावर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली टॅमॅटो घालत आहे. टॅमॅटोमुळे मटकीच्या भाजीला चव खूप वेगळी येते आणि छान लागते मटकीची भाजी. घरात काही भाजीला नसलं तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी मोड आलेले मटकी भिजत टाकले, मोड आलेले मटकी टाकलेले आहेत. हे मोड आलेले मटकी बघा असे दिसतात. आता हे पण मी चांगलं परतून घेत आहे. आता हे परतून घेतल्यावर मोड आलेली मटकी त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ टाकत आहे. मीठ टाकून परत त्याला एकसारखं हलवलेलं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद पीठ घालून चांगलं एकसारखं परतत आहे. सारखं परतायचं म्हणजे मटकी वाफवली जाते. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं बारीक मीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला पण टाकलं होतं थोडंसं कांदा भाजण्यासाठी. आता पण थोडंसं ह्याच्यामध्ये बारीक मीठ टाकून मी चांगलं परतून घेत आहे. आणि आता हे असं चांगलं परतल्यावर मी आपल्या घरातले लाल मिरची पावडर आणि थोडासाच काळा मसाला पण टाकत आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये मी थोडासाच बारीक असा गुळाचा खडा पण टाकला आहे. ह्याच्यामुळे असं तिखट गोड अशी चव येते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकली आहे. बघा, अशा पद्धतीने आपली मटकीची भाजी तयार झाली. ही खायला खूप छान लागते. चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. हा व्हिडिओ आवडले असल्यास ताईनो एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि अशी मटकीची भाजी तुम्ही करून बघा. बघा टेस्टला चांगली लागते की नाही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास तर ताईनो धन्यवाद.